नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA TV NEWS. SATYA WARTA TV NEWS में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर।
वनिता नरेश म्हात्रे.
शिवसेना महिला आघाडीकडून जयश्री तरे या दादांना औक्षण करत आहेत. आमदार साहेबांच्या ताई कविता लक्ष्मण पाटील दादांना औक्षण करत आहेत.
प्रकाशजी केने, सन्माननीय वाड्याचे कार्यकर्ते, आपलं देखील हार्दिक स्वागत.
नक्कीच ताईंचा आशीर्वाद घेतला जात आहे. त्यानंतर सुनीता विलास वायले ताई सुद्धा औक्षण करत आहेत.
सोनियेच्या ताटी उजळलेल्या ज्योती ओवाळी ते भाऊ राया ग, वेड्या बहिणीची ग वेडी माया ग. अर्थात लाडक्या बहिणीचा आशीर्वाद दादांना आज या व्यासपीठावर लाभत आहे.
Happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you दादा, happy birthday to you दादा, happy birthday to you.
Big hand everybody, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आपल्या सर्वांच्या शुभेच्छा या ठिकाणी द्याव्यात.
Bhiwandi लोकसभा शिवसेना संपर्क प्रमुख मान लक्ष लक्ष भगव्या शुभेच्छा.
आप जियो हजारों साल, हर साल की दिन हो 50,000 भर भरून.
सर्व ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांकडून माननीय श्रीमान जात आहेत वाढदिवसाच्या लक्ष लक्ष भगव्या. ॲडव्होकेट भावेजी पाटील, सागर पाटील जुना तुर्की, आपलं मनपूर्वक हार्दिक
संभाजी मलपाडा गाव, आपलं देखील हार्दिक स्वागत. वनिताताई पाटील, welcome, सुस्वागतम. गाव, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. पाटील परिवाराच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक घोरसईच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव केला जातो. आपलं मनपूर्वक सहज सुंदर प्रतिमा भेट दिली जात आहे. भाऊ आमचे पिंपळाचे, आपलं देखील हार्दिक स्वागत.
मुजम्मिल भाई आणि त्यांच्या सर्व सहकारी महिला पदाधिकारी यांच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद.
भोजन करायचं आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही.
एकदा मनापासून हार्दिक हार्दिक आभार. सर्व कार्यकर्ते, सर्व पाहुणे.
शिवसेनेचे शिलेदार.
आने वाले समय में हमारे आमदार माननीय रुपेश म्हात्रे साहब फिर से चुन के आए और बहुत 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 जिए हजारों साल. मेरी भगवान से यही कामना है. मैं आशीर्वाद चाहता हूँ. आज हमारे विकास विक्रम साहब जी.
Bhiwandi आपलं सेना महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस यांच्या वतीनं दादांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शिवसेना ग्रामीण महिला आघाडी यांच्या सर्व कार्यकर्त्या, Bhiwandi आदरणीय बाळारामजी चौधरी साहेब, आदरणीय ग्रामपंचायत यांच्या वतीनं दादांना दीपेश पाटील, संजयजी म्हात्रे, मनोजजी पाटील दादांना शुभेच्छा देत पाटील आणि गणेश पाटील भादवड यांच्याकडून दादांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. सेना Bhiwandi तालुका ग्रामीणचे सन्माननीय अध्यक्ष, त्यांचा सर्व मित्रपरिवार वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. गावदेवी फोर्टी प्लस
या ठिकाणी शुभेच्छा आर्यन
योग्य ठिकाणी गाड्या पार्क करायच्या आहेत. नजीजी शेख कामगार, माजी सभापती बांधकाम समिती जिल्हा परिषद ठाणे, तसेच Bhiwandi तालुका शिवसेना ग्रामीण किशोरजी पाटील बदलापूर शहरपूर्वक हार्दिक स्वागत. बदलापूरचे सन्माननीय शहर प्रमुख किशोरजी पाटीलजी. Happy birthday Swati Singh madam आलेले
सरपंच आपलं देखील सुदेश अण्णा गायकवाड, गोरती गावचे सरपंच, आपलं हार्दिक स्वागत.
तसे आहे आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत, सुस्वागत
साहेब, आपलं देखील हार्दिक स्वागत. तसे आर्यनजी.
पत्रकार बोलता, आमचे आदरणीय आमदारच आहेत आणि आजचा दिवस म्हणजे आमच्या या भिवंडीवासियांचा आनंदाचा दिवस आहे, कारण रुपेश भाऊंचा आजचा वाढदिवस आहे. आज तुम्ही बघितला असेल जनसमुदाय, की ज्या वेळेला रुपेश भाऊंचा वाढदिवस होता त्यावेळेला सर्व कामं बाजूला ठेवून सगळे आपले नागरिक, हितचिंतक सर्व भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आजच्या या पवित्र दिवशी रुपेश भाऊंचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने ही सगळी मंडळी इथे आलेली आहे. तुम्ही जर बघत असाल, महिला वर्ग असतील, युवा वर्ग असतील, किंबहुना माझे शिवसैनिक असतील, भिवंडीचे नागरिक असतील, सर्व तिथे लाट कोसळलेली आहे. आणि त्याचं खास कारण म्हणजे असं आहे की रुपेश भाऊ ही अशी एक व्यक्ती आहे की आजपर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये आपला आमदार म्हणून रुपेश भाऊला गणला जातोय आणि प्रत्येकाच्या हाकेला धावणारी ही व्यक्ती आहे. आणि यांच्या आज वाढदिवसानिमित्ताने हे जनसमुदाय जमलेला आहे. मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, या तमाम भिवंडीवासियांच्या वतीने रुपेशजी भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतोय.
SATYA WARTA TV NEWS को सबसे पहले देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।